अंजनसोंडा आणि भोगावती नदी हे तीन ठिकाण जे आहे, हे ते दोन ठिकाणचे शेतकरी शेतातून जाणार आहे.
भोगवती नाही तर तो विषय तोच.
नाही, हे दोन जे- जे शेतीचं आहे, हे जे आहे ते हिच्यामधून तुम्हाला पाईपलाईन हे दहा तारखेच्या काढणीच आहे.
हा.
ते जर नाही काढलं ना तर वर्षभर विषय लोक पेरणी झाल्यानंतर काय करतील? पेरणी तुम्हाला चालू दे पाहिजे ना.
नाही, पाऊस व्हायच्या आत, पाऊस व्हायच्या आत करू.
हा.
दहा तारखेच्या आत झाला पाहिजे साहेब ते, दहा तारखेच्या आत.
साहेब, आता काय किती पंधरा दिवस राहिले?
त्यानंतर भोगावती नदीचा विषय तुमचा पाण्याच्या आत झाला पाहिजे. तिथे पाणी जर चालू राहिलं ना तर तिथे तो पाईपलाईन टाकता येणार नाही. म्हणजे विपर्यास काय होणार आहे, आज तिथे दहा पंधरा दिवसावर पाणी भेटते. ते अं, हे जर नाही टाकलं तर एक महिना झाला ते पाणी, म्हणजे पावसाळ्यात हिवाळ्यात जर कधी एक महिन्यावर पाणी भेटेल तर काही अर्थ नाही त्या विषयाला आणि योजनेचा हेतू साध्य होत नाही साहेब आपला. तर माझी अशी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही भुसावळला राहता, तुम्ही इथे राहणार साहेब आणि फील्डवर उतरा ना साहेब.
नाही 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 आपण आहे ना, पाऊस व्हायच्या आत आपण करू ते.
आमचं काय म्हणताय नाही, तुम्ही कामाला सुरुवात करा, नाही तर आम्ही सत्तावीस तारखेला मग आमरण उपोषण करू डायरेक्ट.
नाही नाही, करू सुरुवात.
म्हणजे आता लय झालं, सहनशीलतेचा बांधा फुटलाय.
तुम्हाला पाहिलं ना, परवा दिवशी घेऊन करतो ना आपण परवा दिवशी.
नाही, तुम्ही ऍक्शन घेत आहे, तुम्ही स्वतः रोळावर उतरा आणि तुम्ही काम करा ना. मग मी तळमळ का सांगतोय, आता तुमच्याकडे फक्त दहा दिवस शिल्लक आहे. दहा दिवसामध्ये जर तुम्ही ते कठोरा आणि आंदोलन सोडण्याचं जर कधी नाही, जर तुम्ही जर कधी खणलं तर शेतकरी पीक पे पेरल्यानंतर तुम्हाला खंदूच देणार नाही, ते आम्हाला माहिती आहे ना, खंदूच देणार नाही ते लोक. मग तुम्ही तुमच्या शासनाच्या नियमाचा वापर करा ना साहेब.
आणि आता कपाशी लावते लोक.
आणि आता एवढं एवढी वाईट अवस्था झाली आहे, एवढी वाईट अवस्था झाली आहे की लोक एकदम भान झाले पाण्याने.
लावल्या लावल्या.
मग म्हणताय तुम्ही एकदा उतरा आता घरी, कारण की आता आम्ही काही आम्ही त्या तुमच्या कर्मचाऱ्याला तिथे हे देतो, सेवा देत राहतो, पण आम्ही बी किती दिवस हे करणार आहे. शेवटी तुम्ही मुख्य अधिकारी आहे ना, भुसावळ्यानं राहता ना तिथे राहणार साहेब क्वार्टर, मी तुम्हाला चांगलं बंगला बी आहे आमच्याकडे घेऊन देतो लागलं तर.
करू ना, करू ना, आपण मी करतो ते.
नाही, तुम्ही याच्यावर बा हे जे आहे ना, याच्यावर याच्यावर तुम्ही ऍक्शन घ्या, नाही तर मग आमचे सत्तावीस तारखेपासून मोठं आंदोलन.
पण चालेल. नाही नाही, काही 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 नाही आहे, करू आपण.
तेव्हा अं, साहेब, महिलांना रस्त्याने गेल्याबरोबर गाय शिवीगाळ करताय. तुम्हाला पण आम्हाला पण. सर्वांनाच शिवीगाळ करताय त्या पाण्यामुळे. एवढी प- बिकट परिस्थिती आहे.
आज आम्ही शिवसाहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं की वरणगाव पाणीपुरवठ्याची जी नवीन पाणीपुरवठा योजना आहे ती लवकरात लवकर कार्यान्वित करावी. वरणगावकरांना जे पंधरा ते वीस दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे त्याच्यामुळे वरणगावकरांचे भरपूर हं, भरपूर हाल होत आहे.
नवीन योजना.
तसेच नवीन पाणी पुरवठा योजनेचं जे काम संथगतीने सुरू आहे, कठोरा अंजनसोंडा या ठिकाणी जे शेती शिवारातून जी पाईपलाईन टाकण्याचं काम अजून सुरू सुरुवात नाही आहे, ते पावसाळा जर का सुरू झाला तर त्या पावसाळ्यामध्ये ते काम करता येणार नाही, शेतकरी ते काम करू देणार नाही. तर ते जर का आतापासूनच आपण लवकर सुरू केली, ते पाय पाईपलाईनला सुरुवात काम काम सुरुवात केली तर ते काम होईल आणि पावसाळ्याच्या पूर्वी ते होईल आणि आपल्या वरणगावकरांना ते पाणी लवकर मिळेल, अशी मी आम्ही आता या ठिकाणी साहेबांना आम्ही विनंती केली. तसंच त्यांना पत्र दिलं, या ठिकाणी निवेदन दिलं की साहेब तुम्ही या कामाला लवकरात लवकर सुरुवात करा, अन्यथा आम्ही सत्तावीस तारखेला या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहोत.
अ, याच्या अ, पुढेही पाणी योजना जे जे काम सा- त- त- संथ गतीनं चालू आहे, त्याच्यासाठी अजून सुंडाला पाईपलाईनचं काम बाकी आहे. त्यानंतर अ, तपट कठोरा इथे अ, शेतातून पाईप लाईन न्यायची आहे, त्या ठिकाणचं संथ गतीने काम चालू असले आ- आ- असल्यामुळे आपल्या वरणगावकरांना पाणी अ, मिळत नसतं. त्याच्यासाठी आम्ही साहेबांना सांगितलं की तुम्ही ते काम जोरात जो अ, प्रक्रिया अ, नुसार करा. अ, त्याच्यासाठी पावसाळ्याच्या आतमध्ये ते काम व्हायला पाहिजे, नाही तर ते काम जर नाही झालं तर एक वर्ष काम पुढे ढकलण्यात येणार आहे. त्याची तुम्ही दखल घ्या, एवढं आम्ही साहेबांना सांगून अ, आमचे दोन शब्द संपवतो. आम्ही सत्तावीस तारखेला साहेबा सी ओ साहेबांना सांगितलं आहे की आम्ही उपोषणाला बसणार आहे.